करिझमॅटिक EMOTIONAL INTELLIGENCE म्हणजे करिश्माई भावनिक बुद्धिमत्ता, म्हणजे भावनिक बुद्धिमत्ते सर्वात उच्च दर्जा. ओके, आणि हा ही जी आहे ती खूप कमी लोकांकडे असते. आणि तशातलाच ए इंडियामध्ये जर कोणी एक्झाम्पल असतील अशा लेवलचे तर ते दोन मी एक्झाम्पल कोट करतो जे तुम्ही आन्सर रायटिंगमध्ये लिहा. ते म्हणजे एक लिजेंडरी आपलेच शिवाजी महाराज आणि दुसरे महात्मा गांधी. लाखो लोकांना तुमच्यासाठी मरण्यासाठी पण तयार करणे, जे शिवाजी महाराजांसाठी लोक मारायला तयार होते, कोणी मागे पुढचा विचारही करायचा नाही. तानाजी मालुसरे साठ सत्तर सोल्जर बरोबर दोन अडीच हजार सोल्जर असणाऱ्या किल्ल्यावर जायला तयार होते. अशा लेवलला लोकांना इतक्या लेवलला त्यांना मोटिवेट करणं हे जे आहे याला जी भावनिक बुद्धिमत्ता लागते त्याला म्हणतात करिश्माई भावनिक बुद्धिमत्ता, करिझमॅटिक EMOTIONAL INTELLIGENCE. तसंच गांधींकडे होता की करोडो लोकांना हे तुम्ही कन्व्हिन्स करून देणं की मार खा पण इंग्रजांना परत मारू नका आणि शांत बसून मार खा, आणि करोडो लोकांकडून एक घडवून आणणं, ओके, ह्याच्यासाठी जी बुद्धिमत्ता लागते, ओके, that भावनिक बुद्धिमत्ता खूप हाय लेवलची, उच्च दर्जाची.